Sarvmanthan news Maharashtra.
राहुरीत मैत्री हाँटेल मालकावर गुन्हा दाखल. अत्याचार करण्यासाठी अल्पवयीन मुलीला दिले रूम. अहमदनगर जिल्ह्यात असलेल्या राहुरी तालुक्यात अल्पवयीन मुलीचे अपहरण करण्यापूर्वी आरोपीने तिच्यावर अत्याचार करण्यासाठी वापरलेल्या हॉटेल मैत्री लॉज मालकावर गुन्हा दाखल करत गजाआड केले आहे. सर्व लॉज मालकांनी येणाऱ्या जोडप्याला रूम देताना दोघांचे ओळखपत्र घेऊन रूम देण्यात यावे, अन्यथा कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा पोलीस निरीक्षक संजय ढेंगे यांनी दिला आहे. पोलीस निरीक्षक संजय ढेंगे यांनी दिला आहे माहिती.
पोलीस स्टेशन येथे आम्ही चार्ज घेतल्यानंतर अपहरण झालेल्या गुन्ह्यांचा ज्यावेळी अभ्यास केला, त्यावेळी असं लक्षात आलं की राहुरी येथून सुमारे 41 मुलींचं अद्यापपर्यंत अपहरण झालेलं होतं मागच्या वर्षभरात आणि त्यापैकी 36 मुली मिळून आलेल्या होत्या. अजूनही 5 मुलींचा शोध घेणे चालू आहे. त्याच दरम्यान 20 जानेवारी 2024 रोजी देवळाली प्रवरा येथील एका शाळेमधून एका मुलीचे आरोपी नामे शुभम राजेंद्र सत्रे, वय 22, राहणार देवळाली प्रवरा, याने माझे तुझ्यावर प्रेम आहे, आपण पळून जाऊन लग्न करू अशा भूलतापा देऊन तिचं अपहरण केलं आणि तिला अपहरण करून तिला मोटरसायकलने गुहा येथील मैत्री पार्क हॉटेल येथे तिथे घेऊन गेला. तिथे गेल्यानंतर तेथील हॉटेल चालक रवींद्र युसुफ जाधव यांनी कुठलीही शहानिशा न करता ती मुलगी अल्पवयीन वयीन आहे ती की काय याची खात्री न करता, कुठलंही त्यांचं आधार कार्ड, पॅन कार्ड, ओळखपत्र न घेता त्यांना हॉटेल अवेलेबल करून दिलं आणि त्या रूममध्ये सदर अपहरण झालेल्या मुलीवर अत्याचार करण्यात आले त्या युवकाकडनं आणि त्याच्यानंतर त्या लैंगिक अत्याचारानंतर त्या युवतीला, त्या मुलीला घेऊन तो परत नगर येथे गेला आणि नगरवरनं चार चाकी वाहनाने तो परत तिला कुठेतरी अन्य ठिकाणी घेऊन जात असताना सदरबाबत तिच्या नातेवाईकांना, तिच्या घरच्यांना माहिती मिळाली. त्यामुळे तिच्या घरच्यांनी तिला घरी येऊन तिच्याकडे विचारणा करून झालेल्या प्रकाराबाबत माहिती विचारली आणि राहुरी पोलीस स्टेशन येथे 22 जानेवारी 2024 रोजी तक्रार नोंदवली. दाखल त्यावरून आपण भारतीय दंडविधान संहितेचे कलम 363, 366, 376 तसेच पॉस्को कायद्याचे कलम 4, 8, 12 अन्वये गुन्हा दाखल केलेला होता. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी नामे शुभम राजेंद्र सत्रे, वय 22, यास 22 जानेवारी 2024 रोजी अटक करण्यात आलेली होती आणि त्याला 27 जानेवारी 2024 पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेली होती. तपासादरम्यान असं निश्चित झालेलं आहे की जो हॉटेल चालक होता त्याने या गुन्ह्यामध्ये त्या मुलीचं आधार कार्ड, ओळखपत्र कुठलीही शहानिशा न करता ती अल्पवयीन असताना तिला जे लॉज उपलब्ध करून दिला आणि त्यामुळेच हा गुन्हा झालेला असल्याने आम्ही सदर हॉटेल चालकासही आज रोजी अटक केलेली आहे आणि पोलीस कस्टडी रिमांड घेऊन आम्ही पुढील तपास करणार आहोत. सदरची कारवाई मान्य पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती स्वाती भोर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक फडोळ तसेच लेखनिक हवालदार रवींद्र कांबळे, पोलीस कॉन्स्टेबल अमोल गायकवाड व डीबीच्या पथकाने केलेली आहे. याद्वारे मी आव्हान करतो की अशा अल्पवयीन मुलींना पळवून नेण्यापूर्वी अशा जर काही हॉटेल लॉजेसचा कुठे उपयोग होत असेल असं नागरिकांच्या लक्षात येत असेल तर त्यांनी सदरबाबत गोपनीय माहिती पोलीस स्टेशनला द्यावी. आम्ही कुणाचंही नाव जाहीर न होऊ देता त्याच्यावर कारवाई करू. तसेच राहुरी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व हॉटेल लॉजेस चालकांनाही आम्ही 149च्या नोटिसेस दिलेल्या आहेत की जेणेकरून त्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये बिलो 18 मुलीला मुलांना कुठल्याही प्रकारे लॉज उपलब्ध करून देऊ नये, अन्यथा त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल. तसेच काही दाम्पत्य जोडपे जर आपल्याकडे हॉटेल लॉजेसच्या रूमसाठी आलेले असेल तर त्यांचा आधार कार्ड, त्यांची आयडेंटिटी कार्डची शहानिशा करून त्यांच्या मोबाईलवर रिंग देऊन तो मोबाईल चालू असल्याची खात्री करूनच हॉटेलमध्ये रूममध्ये प्रवेश द्यावा, जेणेकरून अशा प्रकारांना आळा बसेल. धन्यवाद.
अटक केलेल्या आरोपीचं नाव?
अटक केलेल्या आरोपीचं नाव, आज अटक केलेल्या आरोपीचं नाव रवींद्र युसुफ जाधव, राहणार मोरगे वस्ती, सिद्ध विनायक रोड, वार्ड नंबर 7, श्रीरामपुरा असे आहे आणि यापूर्वी जो रिमांडमध्ये होता त्या आरोपीचं नाव शुभम राजेंद्र सत्रे असे आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.